जेव्हा मी शिवशक्ती परिक्रमा करत होते तेव्हा मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू होतं. तेव्हा मला विचारलं पत्रकारांनी, तुमचं म्हणणं काय? मी म्हणलं की बहुजनांमध्ये आणि मराठा समाजामध्ये मोठी दरी काढण्याचा हा घाट आहे, हा घाट आपल्याला पूर्ण यशस्वी होऊ द्यायचा नाही. मग आता माझ्यावर काही दोष लावता येत नाही हो, तुम्ही समाज आहे. काय पंकजाताई दोष? मग भेद करा, बुद्धी भेद. काय बुद्धिभेद? तर जातीवाद. पंकजा मुंडे आल्या तर जातीचं बघा, जातीचं बघा. आणि जातीचं काय बघा? मातीचं बघा, मातीचं बघा, या जिल्ह्याच्या मातीचं बघा. की आरक्षणाचा विषय टेन्शन आहे, पण आरक्षणाची निवडणूक विधानसभेत आहे. विधानसभेच्या पटलावरचे ते निर्णय आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द आहे आणि तो बीड जिल्ह्यामध्ये संसदेच्या निवडणुकीत आपल्याला त्या शब्दाचा विषय नाही. जातीचा विषय आहे, जात प्रत्येकाला प्रिय असली पाहिजे याच्याविषयी काही नाही, पण जातीवाद हा चांगला नाही. मग आता माझ्यावर काही दोष लावता येत नाही हो, तुम्ही समाज आहे. काय पंकजाताई दोष? मग भेद करा, बुद्धी भेद. काय बुद्धिभेद? तर जातीवाद. पंकजा मुंडे आल्या तर जातीचं बघा, जातीचं बघा. आणि जातीचं काय बघा? मातीचं बघा, मातीचं बघा, या जिल्ह्याच्या मातीचं बघा. अरे या जिल्ह्याच्या मातीची सेवा जर कोणी केली तर त्याचा इतिहास जर लिहिला, मुंडे साहेब मोठे देव माणूस आहे, माझ्या औकात नाही त्यांच्याशी बरोबरी करायची, तर माझं नाव नंबर 1 ला असेल का नाही? असेल का नाही? कोणी म्हणेल हो आहे. पण आता वाटायला त्यांना काय कळेल की आरक्षणाचा विषय टेन्शन आहे, पण आरक्षणाची निवडणूक विधानसभेत आहे. विधानसभेच्या पटलावरचे ते निर्णय आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द आहे आणि तो बीड जिल्ह्यामध्ये संसदेच्या निवडणुकीत आपल्याला त्या शब्दाचा विषय नाही, तो विषय नंतर आहे. आणि ज्यांनी शब्द दिले ते नक्कीच पूर्ण करतील. मी कधीच या विषयात पडले नाही. मी जात पात धर्म याच्या पलीकडे गेले. मला हे लोक ओरडायले तर ते लोक ओरडायले असं नसतं. जातीचा विषय आहे, जात प्रत्येकाला प्रिय असली पाहिजे याच्याविषयी काही नाही, पण जातीवाद हा चांगला नाही. जेव्हा मी शिवशक्ती परिक्रमा करत होते तेव्हा मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू होतं. तेव्हा मला विचारलं पत्रकारांनी, तुमचं म्हणणं काय? मी म्हणलं की बहुजनांमध्ये आणि मराठा समाजामध्ये मोठी दरी काढण्याचा हा घाट आहे, हा घाट आपल्याला पूर्ण यशस्वी होऊ द्यायचा नाही. नेहमी हीच भूमिका मांडली, कारण मी माऊलीच्या नजरेने तुम्हाला बघते, एका आईच्या नजरेने जिल्ह्याकडे बघते. एक माणूस माझ्या मांडीवर येऊन एक लेकरू जरी बसलं तर दुसरं लांब येऊन बघायला असलं तर ते मला आवडत नाही. सगळे लेकरं समोर असावे, त्यांचा पोटभर विकास व्हावा ही माझी इच्छा आहे. पण ही परिस्थिती आता आली आहे जिल्ह्यात. ही जिल्ह्यातली परिस्थिती केवळ आणि केवळ समोरच्या उमेदवारांकडे मुद्दा नाही, ते पण भाषणात म्हणायची हिंमत नाही ठेवणार, कानात म्हणता, गावात जाऊन दोन चार दोन चार लोकात बोलतात आणि हे लोक काही करू शकत नाही. अहो ते ज्या खात्याचे सभापती होते त्या खात्याचे मंत्री मी राहिलेले आणि त्यांनी कसं काम केलं, मी कसं काम केलं याची तुलनाच होऊ शकत नाही. आता या बीड जिल्ह्याला ही संधी परत येणार नाही. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परत प्रधानमंत्री होणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मग आपल्या जिल्ह्याने मागं का राहायचं? परळीनी केलेल्या चुकीमुळे तुम्हाला टोईंग टोईंग मेसेज येणं बंद झालं की नाही? रोज परळीचे लोक म्हणतात आमचं झालं, आमचं गडबड झालं, आमचं गडबड. तशी परत वेळ आपल्याला आणायचीच नाही. मी विजयीच होणार आहे, गणितच कसं आहे, मी विजयीच होणार आहे. फक्त त्या विजयाचा शिलेदार व्हायचंय, त्या विजयाचा भागीदार व्हायचंय, हे तुमच्या हातात आहे. आता इथे सगळेच गोरमाटी म्हणून हात वर केले, सगळे गोरमाटी अरे कोण कोण गोरमाटी सांगा मला? सगळेच आहेत ना तुम्ही, मग काय तुम्हाला प्रॉब्लेम? एवढे घसा गोरमाटी नाही, सगळेच गोरमाटी भाषण बोलताय, सगळे तांडे, तांड्याला स्वतंत्र दर्जा देण्याचा निर्णय तुमच्या लेकीने घेतलाय. किती तांडे मुक्त झाले त्याच्या दृष्टीने तांडे, सगळ्या तांड्यांपर्यंत मुख्यमंत्री ग्राम सडक योजना पोहोचली पाहिजे असे निकषच बनवले प्रत्येक तांड्यापर्यंत मुख्यमंत्री ग्राम सडक योजना बनवली. आणि हे येणाऱ्या काळात जर संधी मिळाली तर एक तांडा हे तांडा नसून एक गाव आहे, विकसित गाव असा त्याचा विकास केल्याशिवाय राहणार. या ऊसतोड कामगारांचं, या ऊस तोडणाऱ्यांचं, कष्ट करणाऱ्यांचं भविष्य बदलायचं असेल तर या जिल्ह्यात रोजगार पाहिजे. रोजगार नाही म्हणून लाखो लोक जातात. किमान 10,000 युवकांना रोजगार मिळेल असा उद्योग या जिल्ह्यात आणणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांना माझ्या पाठीशी उभं राहायचं. मी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करते, येणाऱ्या 13 तारखेला आपल्या लेकीला आशीर्वाद द्या, माझी ओटी मतांची भरा, माझ्यावर कर्ज करा तुमच्या मतांचं, त्याची परतफेड मी विकास करूनच देईन.